ही आता काही दिवसात आपल्याला आरक्षण मोफत आहे, पण क्रांती जेव्हा फुकट दुकान होणार आहे, मोफत होणार आहे, ते करण्याच्या मागे जर योगदान असेल तर त्याचं नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे साहेब. आणि या माणसांच्या हाताने हा समारोप होत आहे. मी बावनकुळे, तुम्ही आमचे बावनकुळे साहेब, हे आमचे नेते आहेत. ते रूटमध्ये नेते, पूर्वी दांडे साहेब होते, हे रूटचेच होते, खेड्यातलेच होते. त्यांच्यानंतर आता बावनकुळे साहेब आहेत. आमचे देवेंद्र भाऊ आणि बावनकुळे साहेब ही सुद्धा अतिशय
निलंग्याचा स्वाभिमान दाबण्याचा, निलंग्याचा सन्मान दाबण्याचा बाबळगावच्या माणसाला बिलकुल सांगणार, या आमच्या बहिणींचा आशीर्वाद, या आमच्या भावांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानंतर किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची तेवढी लावा, किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची लावा. ते कोण तर म्हणते ना, हे निलंगा आहे. साहेब, जे हात जे हात नम्रतेने वागतात, नम्रतेने राहतात, त्यांना माझा जुना रूप माहित नाही. मला सगळेजण म्हणतात, भैया कधी आक्रमक होणार, कधी बोलणार? मी म्हटलं, अरे शांत राहा, शांत राहा, शांत राहा. पण बाबळगावच्या माणसाला सांगायचंय, इथून पुढं निलंगा मतदारसंघाच्या स्वाभिमानाला खेटायला जाऊ नका. आमचा मतदारसंघ स्वाभिमानी आहे. इथले लोकप्रतिनिधी इथून ज्यांनी अनेक निवडणुका अनेकदा आमदार राहिले ते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब होते. सन्मानाने राहिले, मान वर करून राहिले. त्यांच्या डोक्यावर टोपी होती, अशी करारी टोपी होती. बाबळगावच्या लोकांची कधी हिंमत झाली नाही निलंग्याकडे बघायची. साहेब, मी तुम्हाला अजून सांगतो, नऊ वर्ष नऊ वर्ष मुख्यमंत्री पद होता लातूरकरांकड, पण एक दिवस देखील निलंग्याला त्यांनी येऊ शकले नाही. हा निलंग्याचा स्वाभिमान आहे. जरा ज्यांनी ज्यांनी आमच्या बहिणी आशीर्वाद देणारे जरा हात वर करा बरं. भावांनो, तुम्ही इकडे का बरं?
तर साहेब, सर्व बहिणींनी आणि सर्व भावांनी या ठिकाणी आपल्या पाठीशी आशीर्वाद द्यायचं ठरवलंय. आता मला आमच्या पत्रकार बांधवांना सांगायचंय, हे सर्व हात जे वर झालेले पाहिलेत ना आपण, ते लातूरमध्ये बसलेला बाबळगावचा माणूस विचार करतोय, संभाजी पाटील याला कशा पद्धतीने हरवता येईल. मला बाबळगावच्या माणसाला आवर्जून सांगायचंय, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या सोबत तुलनाच करू शकत नाही. आमच्या पंचवीस टक्के देखील विकास करून दाखवला असेल तुमच्या स्वतःच्या भागाचा. आज मी माझ्या निवडणुकीतून माघार घेतो.